रक्षाबंधनासाठी राखीची थाळी सजवताना काही पारंपरिक आणि पूजेसाठी आवश्यक असलेल्या वस्तू थाळीत ठेवणं महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत रक्षाबंधनासाठी थाळी कशी सजवावी आणि त्या थाळीत असलेल्या प्रत्येक वस्तूंचं महत्त्व. चला तर मग सुरुवात करूया. rakshabandhan हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक आहे. यंदा नऊ ऑगस्ट रोजी rakshabandhan साजरं केलं जाणार आहे. या दिवशी बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. भाऊ देखील आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो आणि त्यांच्या रक्षणाचं वचन देतो. त्यात महत्त्वाचं असतं ती औक्षण थाळी. आता या उपचारात आणखी एक उपचार महत्त्वाचा असतो तो म्हणजे औक्षणाचा. त्यामुळे भावाला ओवाळण्यासाठी औक्षण थाळी किंवा ताम्हण तयार कराल तर त्यात राखीबरोबरच पाच गोष्टीचा आठवणीने समावेश करा. त्यात पहिली वस्तू आहे अक्षता. हिंदू धर्मात पूजेच्या ताम्हणात अक्षता ठेवण्याचं विशेष महत्त्व सांगण्यात आलंय. कोणत्याही शुभ कार्यात अक्षतांचा नक्कीच समावेश होतो. अक्षता अर्थात तांदूळ हे वैभवाचे, सौख्याचे प्रतीक आहे. त्याला हळद किंवा कुंकू लावून मांगल्य जोडलं जातं. अशा अक्षता आशीर्वाद किंवा शुभेच्छा रूपात डोक्यावर सुद्धा टाकल्या जातात. तसेच ओल्या गंधावर अक्षता चिकटवल्या जातात. जितक्या जास्त अक्षता चिकटल्या तेवढे भावाचे प्रेम जास्त असंही गमतीनं म्हटलं जातं. तसं असलं तरीही अक्षता लावल्यानं भावाला दीर्घायुष्य लाभतं आणि वैभव प्राप्त होतं अशी श्रद्धा आहे. दुसरी वस्तू आहे तुपाचं निरांजन. ताम्हणात चांदीचं किंवा पितळेचं निरांजन घ्यावं. धार्मिक कार्यात तुपाच्या दिव्याचा समावेश केला जातो. विशेषतः औक्षण करताना तेलाचा दिवा न लावता तुपाचा दिवा लावतात. त्यात तूप घालावं आणि तुपाची गोलाकार वात लावावी. असं म्हणतात की दिव्याच्या प्रकाशात मनातील अंधार दूर होतो, सकारात्मकता व्यापून राहते. दिव्यानं ओवाळलं असता भावाचं आयुष्यही दिव्याच्या प्रकाशासारखं तेजस्वी होतं आणि त्यांच्या आयुष्यातील नैराश्य, दुःख दूर होऊन आयुष्य प्रकाशित होतं. त्यानंतर तिसरी वस्तू हळद आणि कुंकू. हिंदू धर्मात कुंकवाला अतिशय महत्त्व आहे. कुंकू हे सौभाग्याचं प्रतिकात्मक मानलं जातं. कुंकवाची लकीर दीर्घायुष्य प्रदान करते. तसेच कुंकू लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असल्यानं कुंकवाच्या रूपानं लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त व्हावा या हेतूनं भावाला कुंकवाचा टिळा लावला जातो आणि वरून अक्षता लावल्या जातात. कोरडे कुंकू पटकन पुसले जाऊ नये म्हणून त्यात थेंबभर पाणी घालून ओल्या गंधाचं बोट अनामिकेनं भावाच्या कपाळाला लावलं जातं. पण मग हळद कशासाठी? तर भावाचं लग्न झालं असेल तर त्याच्या बाजूला त्याच्या अर्धांगिनीला बसवून तिला हळद कुंकू देण्यासाठी म्हणून हळद कुंकू आवर्जून ठेवावं. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट आहे सुपारी. सुपारीसोबत आपण पानाचा विडाही ठेवू शकता. पूजेत गणपती म्हणून सुपारी वापरली जाते. तसेच धार्मिक गोष्टीत एखाद्या वस्तूचा अभाव असेल तरी सुपारी वापरतात.
त्यामुळे पूजेला पूर्णत्व येतं. म्हणून भावाचं औक्षण करताना सोन्याच्या अंगठीबरोबरच सुपारीनं देखील ओवाळलं जातं. जर सोन्याची अंगठी नसेल तर दोन सुपाऱ्यांनी ओवाळलं जातं किंवा अगदी विडा ज्यात पान, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी अशांनी सुद्धा ओवाळलं जातं. प्रत्येक भागातील आपापल्या पद्धतीनुसार औक्षण केलं जातं. आता सुपारी शुभ मानली जाते आणि भावाच्या आयुष्यात सर्व काही शुभ घडावं यासाठी सुपारीनं त्याला ओवाळलं जातं. त्यानंतर पाचवी महत्त्वाची गोष्ट आहे मिठाई. भावाला औक्षण करून मोठा असल्यास नमस्कार करून किंवा छोटा असल्यास आशीर्वाद देऊन मिठाई भरवावी. हा औक्षणाचा एक भाग नसला तरी भावाचं तोंड गोड करावं आणि नात्यातला गोडवा वाढवावा यासाठी लोकांनी ही सकारात्मक भर घातली आहे. बहीण भावाच्या नात्यात रुसवे फुगवे सुरू असतात. ते वाद मिटण्यासाठी नात्यात गोडवा पेरून पुढाकार घ्यावा आणि नातं सुदृढ करावं. आणि हो, या सर्व वस्तूंबरोबर राखी ठेवायला मात्र विसरू नये. आणि हे सर्व उपचार झाले की भावाला ओवाळावं आणि त्यानंतर भावाकडून छानसं गिफ्ट घेऊन सेल्फी काढायलाही विसरू नये. तुम्ही सुद्धा रक्षाबंधनाला अशा प्रकारे औक्षण थाळी सजवता का? या पाच वस्तूंपैकी आणखी कोणत्या गोष्टी औक्षण थाळीत ठेवता आणि त्या वस्तूंचं महत्त्व काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.